नमस्कार मंडळी, मी अश्विनी. सकाळचे 6:30 दरम्यान झाले होते. माझी देवपूजा वगैरे करून झालेली होती. आता मी तुळशीची पूजा करण्यासाठी आली. सूर्याला अर्घ देऊन मी आता तुळशीची पूजा करते. सकाळची ना खूप गडबड असते, पण कसं देवपूजा ही तर झालीच पाहिजे. देवपूजा केल्याशिवाय मनाला शांतीच लाभत नाही कसलीच. मग इथे तुळशीची पूजा वगैरे करून घेतली, छोटीशी रांगोळी काढून घेतली. आणि नंतर सकाळ सकाळचं शेड्यूल ना माझं खूप भयंकर असतं. म्हणजे मुलींचं आवरायचं, मिस्टरांचं आवरून द्यायचं, त्यांना शॉपमध्ये जायचं असतं. रात्री हे भांडी घासून ठेवलेली होती, ते पटपट पटपट. मला ना भांडी घासायला आवडतं, पण ते भांडी मांडायला अजिबात आवडत नाही आणि तेच काम मला करावं लागतं. मग नंतर सकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरू झाली. एक पातळ एक सुकी भाजी करावी लागते. आणि आता ही मी मटकी भिजत घातलेली होती, पण त्याला काही मोड आलेले नव्हते व्यवस्थित. पण म्हटलं आता चला, काय भाजीला ऑप्शन नव्हता. मग नंतर मग पटपट अशी मटकीची भाजी करून घेतली. कांदा टोमॅटो टाकून त्याच्यामध्ये घरचा काळा मसाला, मीठ वगैरे टाकून नॉर्मलच अशी भाजी करून घेतली. खूप सुंदर भाजी झाली होती ही. आणि नंतर त्याचबरोबर मग मेथीची भाजी वगैरे स्वच्छ धुवून घेतली. डाळ भिजत घातली होती मी, मग ते करून घेतलं पटपट पटपट. आणि हे काम करत करत त्याच्यामध्ये खूप कामं असतात, पण ते प्रत्येक गोष्ट व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाही आहे. मग तिथून मी मुलींना वगैरे उठवलं, त्यांना ब्रश करायला सांगितलं. त्यांना उठवणं हा मोठा माझ्यासाठी टास्क असतो. एक वेळ ते घरातलं काम केलेलं बरं, पण मुलींना सांभाळणं म्हणजे खूप कठीण गोष्ट आहे ती. मग त्यांना खूप वेळा रिक्वेस्ट करावं, गोड बोलावं, लाडीगोडी करावी लागती, तेव्हा त्या उठणार. मग तिथून पुढं त्यांचं सुरू होणार, मग भांडणं वगैरे होणार दोघींची. मी इकडं पातळ भाजी माझी झालेली होती. आता म्हटलं चला गॅस दुसऱ्या इकडं ठेवून पटकन मेथीची भाजी वगैरे करून घ्यावी. मला ना मेथीच्या भाजीची एक गोष्ट आहे, कधीही मी मेथीची भाजी करू देत, मला एका व्यक्तीची आठवण खूप येते, ती म्हणजे माझी वहिनी. माझ्या वहिनीला तुम्ही बारमाही मेथीची भाजी द्या, तिला ते आवडणारच. सकाळ दुपार संध्याकाळ म्हणलं तरी ती 3 टाईम मेथीची भाजी खाऊ शकते. तिला फक्त लसूण आणि हिरव्या मिरचीची फोडणी जरी दिली ना, तशी मेथीची भाजी आवडते. मला ना असं डाळ कूट वगैरे टाकून केलेली मेथीची भाजी भयंकर आवडते. कोणाकोणाला मेथीच्या डाळीत म्हणजे मेथीच्या भाजीत डाळ टाकलेली आवडते. इकडं माझी मटकी झाली होती, मेथीची भाजी झाली होती. मग मी कणिक मळून घेतली, चपात्या करून घेतल्या. सासरे आज नाश्त्याला पोहे उपीट वगैरे काय नको म्हणले, त्यांनी म्हणले चहा चपाती दे. मग पप्पांना मी चहा चपाती दिली नाश्त्याला. हे सकाळी ना मला हे 9 वाजेपर्यंत सगळं उरकावं लागतं, कारण की मला सायन 9:15ची असते स्कूलमध्ये. त्याच्यामुळं मग मिस्टरांचा डबा, सासऱ्यांचं, आजी सासूबाईंचं, घरातलं, हे आमच्या चौघांचे 4 टिफिन. मिस्टरांचा टिफिन मी भरून दिलेला होता, ते गेले होते शॉपला. आणि इथं माझ्या मुलीचा, छोट्या मुलीचा डबा, माझा डबा, माझ्या मोठ्या मुलीचा डबा, हे सगळं मी भरून घेतलं पटपट पटपट. पाण्याच्या बॉटल वगैरे भरायच्या, हे सगळं मी एकटीने करायचं. इथं मला कोणाचाही मदतीचा हात नाही आहे.
आणि मग नंतर हे सगळं आवरून वगैरे घेतलं मी. तेव्हा तेवढ्यात माझ्या मुलींना आंघोळ्या वगैरे पण घातल्या होत्या मी. आणि माझ्या मैत्रिणीचे सासरे एक्सपायर झाले होते, तिच्या घरी पण मला टिफिन द्यायचा होता, त्याच्यामुळे त्या चपात्या वगैरे पेपरमध्ये मी बांधून घेतल्या. ही भाजी पण तिच्यासाठीच मी काढत होते. शिल्लक उरलेली भाजी मी एका पातेल्यात काढून घेतली. आणि किचन कट्ट्यावर जो पसारा दिसतोय ना तो सगळा क्लीन करून मला स्कूलला जावं लागतं. नंतर इथे चहा वगैरे मी ठेवला. मुलींना पण नाश्त्याला द्यायचं होतं, म्हणलं आज तुम्ही बाळा चपाती आणि भाजीच खाऊन घ्या. मग त्यांना पण मी चपाती भाजी दोघींना दिली. त्यातलाच मी पण एक घास खाऊन घेतला. तेवढाच पोटाला आधारो. गडबड गडबड भयंकर असते सकाळची. हे काय टिफिन बॉटल वगैरे भरून घेतले सगळे आणि यांना दिलं चपाती भाजी खायला. मी घेतलं चहा आणि बिस्किट खाऊन. इथं बघा आधी तिचे नखरे कसे चालू असतात. तिला ना चपाती भाजी नाश्ता करायचं म्हणलं की तिच्या जीवावरच येतं. मग इथं या मॅडमचं दुसरंच असतं, मला तिला व्यवस्थितच लागतं सगळं. हे बघा इथं कुठं टायमधून थोडंसं बाहेर आलो तर ते मम्मा हे तुटलंय, हे खराब झालंय, मला नवीनच पाहिजे, असं तिचं चालू होतं. मग नंतर तिला लावून दिलं. मग हे पोरींचे परत युनिफॉर्म वगैरे त्यांचं आवरायचं. स्कूलचा टायमिंग जवळजवळ झालं होतं सगळं, 9:15 टायमिंग झालेला होता माझा, 5 मिनटं कमी होते. मग पटपट पटपट मुलींचं आवरून घेतलं. एकाच दिवस 5 मिनिट जरी स्कूलला म्हणजे उठायला मला उशीर झाला ना, मग इथनं पुढं माझी तारेवरचीच कसरत सुरू झाली. इतकं मला गडबड, इतकी माझी चिडचिड होते ना सकाळ सकाळी. मग हे पोरे काहीच करत नाहीत हाताने, सगळं आपणच करायचं. हे बघा आता त्यांचं आवरायचं पण त्यांना कॅमेऱ्यात बघायचं आहे का, बा शूटमध्ये आलो पाहिजे ना आपण पण दिसलो पाहिजे व्हिडिओमध्ये, मम्मी एकटीच कशी काय दिसल. मग ह्यांचं हे पटपट पटपट आवरून घेतलं. हे आदिती परत नंबर असतात त्याला, मम्मा तिचं झालं मला, माझं झालं तिला, मला टाय लाव, तिलाच तू लावती मम्मा टाय, पटपट लाव ना मला. हे त्यांचं रोजचंच भांडण असतं, हे फिक्स असतं. हे बघा दोघी मध्ये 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 करणार. मग दोघींचं पण मी पटकन आवरून घेतलं. हिचे नखरे असतात बघा, ही आमची डेंजरवाली आहे छोटी माझी श्रीषा. हिला मोबाईलमध्ये पण बघायचं असतं, व्लॉगिंग करायला पण आवडतं हिला. हिचे हळूहळू व्हिडिओ येतील आता. आता स्कूल चालू झालेलं आहे, अगोदरचे क्लिप्स घेतलेले आहेत मी. मग हळूहळू मी पण आता नवीनच आहे व्लॉगिंगच्या ह्याच्यामध्ये, जरी काय चुकत असेल तर समजून घ्या. अशी ही धावपळ सकाळची माझी चालू असते. आता यांचं आवरलं मी पटपट. या बघा मॅडम, मम्मा नीट लाव टाय ना, बेल्टच्या आतमध्ये घाल, हे तिचं सगळं मला सांगणं असतं. मग नंतर मी पण तयार झाले स्कूलला जाण्यासाठी. झालं. मग आता माझं स्कूल ना म्हणजे घरापासून 5 मिनटाच्या अंतरावर आहे. या गाडीवर येतात आणि मी चालत जाते, पण आज या पण माझ्यासोबत चालत आल्या होत्या. आणि घराच्यापासून 5 मिनटाच्या अंतरावर माझं हे स्कूल आहे. आता बघा माझं स्कूल तुम्हाला दिसेल, हे माझे स्कूल, इथं मी आहे. माझ्या मुली पण दोन्ही इथं स्कूलला आहेत. आणि 15 दिवसानंतर हा माझा क्लास असा होता. अजून स्टुडंट वगैरे कोणी आलेले नव्हते. आता नंतर आले स्टुडंट वगैरे, ग्राउंडवर प्रेयर वगैरे झालेली होती. नंतर आम्ही क्लासमध्ये पण प्रेयर घेतली. माझी मुलगी माझ्याच क्लासमध्ये आहे छोटी.
आणि प्रार्थना वगैरे झालेली आहे आता क्लासमधली, नाही का. मग आता 12 वाजता आमचा लंच ब्रेक होतो. मग मुलांचा लंच ब्रेक झालेला होता. मी पण जेवण करून घेतलं. नंतर आले घरी. आज मिस्टर आले होते गाडीवर न्यायला, मग त्यांच्यासोबत आले. घरी आल्यानंतर चहा, आजी सासूबाईंना चहा बिस्किट दिलं खायला. मग सासऱ्यांना पण चहा दिला. आम्ही पण चौघांनी चहा वगैरे घेतला. मिस्टर पण आले होते माझ्या घरी, मग आम्ही पण चहा घेतला. आणि संध्याकाळी माझ्या मैत्रिणीने मला हदग्याची फुलं दिली होती, त्याची मी भाजी केली. मला भयंकर आवडते हदग्याची भाजी. याची पण मी रेसिपीचा व्हिडिओ टाकणार आहे, तुम्ही अवश्य बघा. संध्याकाळी स्वयंपाक वगैरे करून झाल्यानंतर हा घासली भांडी आणि मग नंतर रिलॅक्स झाले. Good night. Thank you for watching. Bye.